नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सरकार हमीभावानं शेतीमालाची खरेदी आणि हमीभाव गॅरंटीवरून शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. कारण सरकार दरवर्षी 22 पिकांना हमीभाव जाहीर करतं, पण प्रत्यक्ष खरेदी मात्र 6 ते 7 पिकांचीच केली जाते आणि तीही आपल्या देशातील शेतकरी जेवढं एकूण उत्पादन घेतात त्यापैकी केवळ 6% मालाची खरेदी केली जाते. थोडक्यात काय, तर 94% माल आपल्या शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये मिळेल त्या भावात विकावा लागतो. तसंच आपले शेतकरी गेल्या काही वर्षांपासून हमीभावाची गॅरंटी देण्याची मागणी करतायत, कारण बाजारामध्ये पिकांना हमीभाव देखील मिळत नाही. पण सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी करण्यासाठी लाखो कोटी रुपये लागतील आणि एवढा पैसा सरकारकडे नाहीये. पण शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी न करताही सरकारला शेतकऱ्यांना हमीभाव देता येईल आणि त्यासाठी दोन मार्ग आहेत. मग हे दोन मार्ग नेमके कोणते आहेत? सरकार शेतीमालाच्या हमीभावाच्या खरेदीवरून शेतकऱ्यांची दिशाभूल कसं करतंय, तसंच सरकार नेमकं कोणत्या शेतीमालाची खरेदी करतंय, कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांना याचा जास्त फायदा होतो, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIनं आपला एक संशोधन अहवाल प्रसिद्ध केला आणि या अहवालामध्ये SBIनं सरकारची हमीभावानं शेतीमालाची खरेदी आणि हमीभाव गॅरंटीविषयी काही माहिती दिली आहे. आता आपल्या देशातील शेतकरी मागच्या काही वर्षांपासून बाजारात हमीभावापेक्षा कमी भाव मिळत असल्यामुळं हमीभावाची गॅरंटी देण्याची मागणी करतायत. पण दुसरीकडे सरकार असं म्हणतंय की जर शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी करायचा असेल तर सरकारला लाखो कोटी रुपये खर्च करावे लागतील आणि तेवढा पैसा सरकारकडे नाहीये. परंतु SBIने आपल्या अहवालात असं सांगितलं की सरकारला शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी केल्याशिवाय देखील हमीभावाची गॅरंटी देता येईल. SBIने आपल्या अहवालात असं म्हटलंय की सरकार ज्या 22 पिकांना हमीभाव जाहीर करतं आणि सरकारनं असं ठरवलं की 2024मध्ये या सगळ्या शेतीमालाची खरेदी हमीभावानं करायची, तर त्यासाठी सरकारला 13,50,000 कोटी रुपये खर्च करावे लागतील. पण हा खर्च न करताही सरकारला दोन मार्गांनी शेतकऱ्यांना हमीभाव देता येईल. त्यापैकी SBIनं पहिला मार्ग सांगितला की सरकारनं बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी हमीभाव किंवा त्यापेक्षा जास्त भावात करण्याची सक्ती करावी, म्हणजे शेतकऱ्यांचा शेतीमाल बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी दरात खरेदी केला जाणार नाही असा नियम करावा. आणि दुसरा मार्ग असा सांगितला की शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजारात विकल्यानंतर जर त्याला हमीभावापेक्षा कमी भाव मिळाला तर सरकारनं बाजारात त्याला मिळालेला भाव आणि हमीभाव यामधला फरक शेतकऱ्याला द्यावा, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान भरून काढावं. यामुळं काय होणार आहे, तर यामुळं सरकारवरती जास्त आर्थिक बोजा पडणार नाही. SBIनं असंही सांगितलं की नेहमी सगळ्याच पिकांचे भाव हे हमीभावापेक्षा कमी नसतात. उदाहरण द्यायचं झालं तर सध्या मका, गहू, तांदूळ, त्यानंतर हरभरा, तूर, उडीद या सगळ्या पिकांचे भाव हमीभावापेक्षा जास्त आहेत. तर दुसरीकडं आपलं कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, मूग या पिकांचे भाव हमीभावापेक्षा कमी आहेत. म्हणजे थोडक्यात काय, सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर सरकारला केवळ कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी आणि मूग या पिकांसाठी शेतकऱ्यांना भरपाई द्यावी लागेल.
त्यामुळं सरकारकडे दुसरा पर्याय हा चांगला आहे असं देखील SBIचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी सरकारकडे हा दुसरा पर्याय योग्य आहे असं म्हणायला हरकत नाही. तसंच या अहवालामध्ये सरकारनं हमीभाव खरेदीवरून जो काही दावा केला त्याची देखील पोलखोल करण्यात आली आहे. आता सरकार 22 पिकांना हमीभाव वर्षाला जाहीर करतं, परंतु खरेदी होते ते 6 ते 7 पिकांचीच आणि तीही निवडक 5 ते 6 राज्यांमध्येच. त्यातल्या त्यात खरेदी जास्तीत जास्त होते ती गहू आणि तांदळाची, काही प्रमाणात कडधान्याची देखील खरेदी केली जाते. गहू आणि भात खरेदीचा फायदा केवळ 6 राज्यातील शेतकऱ्यांना जास्त मिळतोय. केवळ 4 राज्यांमध्ये 99% गव्हाची खरेदी केली जाते. त्यात पंजाबमध्ये सर्वाधिक 51.3% खरेदी होते, तर मध्य प्रदेशात 24.5%, हरियाणात 22.3% आणि उत्तर प्रदेशात 1.8% गव्हाची खरेदी केली जाते. आता सरकारच्या भात खरेदीचा जर विचार केला तर पंजाब, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा, उत्तर प्रदेश आणि हरियाणात 55% भाताची खरेदी केली जाते. त्यातही सरकार पंजाबमधील एकूण उत्पादनापैकी 92.8% आणि हरियाणात 73.6% भात खरेदी करतं, तर पंजाबच्या गव्हाची 72% आणि हरियाणाच्या गव्हाची 56.6% खरेदी हमीभावानं केली जाते. आता सरकार एवढ्या कमी प्रमाणात खरेदी करत असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळत नाही. आता सरकार जरी 22 पिकांना हमीभाव जाहीर करत असलं तरी देशातील एकूण उत्पादनापैकी केवळ 17% पिकांनाच हमीभाव जाहीर होतो. म्हणजे सरकार ज्या काही 22 पिकांना हमीभाव जाहीर करतं त्यांचा उत्पादनातील एकूण वाटा केवळ 17% आहे. त्यामुळे होतं असं की 83% पिकांना हमीभावाचा आधारच मिळत नाही किंवा हमीभाव जाहीरच होत नाहीये. त्यामुळे देशातील केवळ 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनाच हमीभावाचा आधार मिळतो. हमीभाव प्रत्यक्ष मिळत नाही, पण पिकांना हमीभाव जाहीर होतो. देशात 2023 मध्ये शेती आणि संलग्न क्षेत्रात एकूण 56,01,000 कोटींचं उत्पादन झालं होतं. त्यापैकी सरकारनं केवळ 3,04,000 कोटींचीच खरेदी केली, म्हणजेच केवळ 6% खरेदी केले आणि 94% शेती आणि संलग्न क्षेत्रातील उत्पादनांना हमीभावाचा आधारच मिळाला नाही. यात 31% पशुधनाचा समावेश आहे, 26% फळं आणि भाजीपाला तसंच 7% मत्स्य उत्पादनांचा समावेश आहे. आता सरकार केवळ देशातील एकूण उत्पादनापैकी केवळ 17% उत्पादनाला हमीभावाचा आधार देतं. सरकारला जर शेतीमध्ये सुधारणा करायच्या असतील, शेतीचा विकास करायचा असेल तर सरकारनं उरलेल्या 83% उत्पादनाला देखील हमीभावाचा आधार द्यावा अशी शिफारस SBIनं या अहवालात केलेली आहे. तसंच सरकारनं फळे आणि भाजीपाला तसंच पशुधन आणि मत्स्य उत्पादनाला देखील हमीभावाचा आधार द्यावा किंवा त्याचं उत्पादन वाढीसाठी आणि यातून शेतकऱ्यांना चांगला परतावा मिळावा यासाठी धोरण आखावं असं देखील SBIचं म्हणणं आहे. तसंच SBIनं असं देखील म्हटलंय की शेतकऱ्यांना पीक पद्धतीत बदल तसंच जास्त मूल्य असणाऱ्या पिकांची लागवड आणि हवामान बदलाला अनुकूल अशा पिकांचा पर्याय शेतकऱ्यांनी निवडावा यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं हे देखील सरकारचं काम आहे असं SBIनं म्हटलंय. SBIनं असं देखील म्हटलंय की हमीभाव हा राजकीय संवेदनशील विषय बनलाय. हमीभावामध्ये राजकारण भिनलेलं दिसतंय, त्यामुळं ज्या पिकांना हमीभाव जाहीर होतो त्यावर सरकारचा जास्त फोकस असतो आणि ज्या पिकांना हमीभाव जाहीर होत नाही त्या पिकांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असतं. त्यामुळं त्या पिकांचा विकास, लागवड तसंच इतर गुंतवणूक कमी प्रमाणात होते. खाजगी गुंतवणूक देखील या पिकांमध्ये जास्त येत नाही आणि त्याचा थेट परिणाम या उत्पादनाच्या वाढीवर आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या परताव्यावर होतो, असं देखील SBIनं आपल्या अहवालात स्पष्ट केलं. आता SBIनं आपल्या अहवालातून ही जी काही माहिती पुढे आणली, सरकारच्या हमीभाव खरेदी आणि हमीभाव गॅरंटीवरून जी काही पोलखोल केली आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.